नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. राष्ट्रीय पातळीवरती नीट परीक्षांचा, नेट परीक्षेचा जो सगळा काही घोळ झालेला आहे, त्या जोडीनं अजून एक मुद्दा समोर आलेला आहे की या छत्रपती संभाजीनगरमध्ये महापारेषणनी ज्या काही भरतीसाठी परीक्षा त्या आधी घेतो म्हणून सांगितलं होतं, नंतर घेतल्या नाहीत. तसंच काही पदांसाठी घेतल्या आणि काही पदांसाठी घेतल्या नाही म्हणून विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. हा एक विषय समोर आलेला. आणि दुसरा जो आम्ही कालच व्हिडिओ करून टाकलेला आहे आरक्षणाच्या संदर्भातला, हे सगळे विषय सुटे सुटे नाहीत, हे सगळे एकत्र आहेत, लक्षात घ्या. सगळ्यात पहिला मुद्दा जो समोर उपस्थित होतो की जेव्हा केव्हा सरकार अशा पद्धतीच्या परीक्षा घेणार आहे, त्या सरकारी नोकरींच्या भरतीसाठी परीक्षा असणार आहे किंवा जे शिक्षण अभियांत्रिकी आणि हे बाकीचं शिक्षण घेण्यासाठीची जी एंट्रन्स परीक्षा चांगलं कॉलेज मिळण्यासाठीची आहेत, कारण की पुढं त्या कॉलेजमधून बाहेर पडल्याच्या नंतर परत नोकरी मिळवायच्या, असं ते एक सगळं दुष्टचक्र आहे. आणि जिथे जिथे सरकारी हस्तक्षेप येतो तिथे तिथे वाटोळं होतं, हे आम्ही शेतकरी चळवळीत आधीपासून सांगत आलेलो आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. या सगळ्याच्या मुळाशी सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे तर सरकारी नोकरी. तुम्ही नीटची परीक्षा असो, नेटचं तुम्ही लक्षात घ्या, आणि त्याच्यानंतर ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये निघालेला महापारेषणच्या विद्यार्थ्यांचा मोर्चा असो, म्हणजे परीक्षेला बसलेल्या, हे सगळे विषय एका ठिकाणी येऊन थांबतात, ते म्हणजे सरकारी नोकरी. ह्या सरकारी नोकरीचं आकर्षण इतकं विलक्षण वाढवून ठेवलेलं आहे, इतकी विलक्षण सुरक्षितता ह्या नोकरीला प्रदान करण्यात आलेली बाकीच्या पेक्षा, आणि त्या मोजक्या जागा आहेत त्याच्यामुळे त्याच्यावरती सगळ्या उड्या पडणार, मोजक्या मेडिकलच्या सीट आहेत त्याच्यासाठी मारामाऱ्या होणार, UPSCने तयार होणाऱ्या पास म्हणजे जागा अतिशय मोजक्या आहेत, हे सगळं तुम्ही लक्षात घ्या. अतिशय थोडक्या लोकांच्या हितासाठी म्हणून सगळी व्यवस्था राबवायची, त्यांना सगळे फायदे द्यायचे आणि उरलेली जनता त्या तुलनेमध्ये उपेक्षित ठेवायची. त्याच्यामुळे हा संघर्ष वाढतो, त्या व्यवस्थेवरती ताण येतो, ते सगळे मानवीच आहेत शेवटी, आणि त्याच्यामुळे ते सगळं भांडं फुटतं. मग त्याच्यामध्ये 2 नंबरचा व्यवसाय सगळा शिरतो, पैसे देणे, पेपर लीक करणे, विद्यार्थ्यांना पुढे ढकलणे, त्या नोकऱ्या मिळण्यासाठी मारामारी सुरू होते. मी तुम्हाला एक साधी आकडेवारी सांगतो, म्हणजे तुमचा हा आरक्षणाचा पण मुद्दा ह्याच्याशीच निगडीत आहे. म्हणजे हे सगळे सुटे सुटे विषय नाहीत. नीट असो, नेट असो, पारेषणचे विद्यार्थ्यांचा मोर्चा असो किंवा पाटणा उच्च न्यायालयाने 15% रद्द केलेलं आरक्षण असो, हे सगळे एका माळेचे मणी आहेत. हे सगळे बिंदू जोडले तर तुम्हाला सरकारी नोकरीला चिकटून बसणाऱ्या मुंगळ्यांची कथा जशी असते तर मुंगळ्यांची कथा आहे हे लक्षात येऊ शकते. एक साधी आकडेवारी मी तुम्हाला देतो. आम्ही वारंवार आरक्षण, नोकरी, रोजगार ह्या निमित्ताने हे मुद्दे उपस्थित करत आलो आणि प्रत्येक वेळी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. परिणाम काहीच होत नाही, त्याच्यातून निष्पन्न काहीच होत नाही, परत आपण त्याच ठिकाणी येऊन थांबतो.
ही कितीही साऊंड प्रूफ व्यवस्था केली तरी सरकारी नोकरीचं आकर्षण जोपर्यंत तुम्ही आणून ठेवलेलं आहे, त्याला जास्तीचं संरक्षण देऊन ठेवलेलं आहे, जास्तीचे फायदे त्यांना देऊन ठेवले, तोपर्यंत हे असंच होत राहणार. एक साधी आकडेवारी तुम्हाला सांगतो मी. 140 कोटी लोकसंख्येमध्ये आपल्या प्रत्यक्ष काम करणारे, दोन वेळचं कमवणारे जे लोक आहेत त्यांची संख्या आहे 60 कोटी. हा जो आकडा आहे की जे लोक आपल्या पोट पाण्यासाठी काहीतरी हातपाय हलवतात, छोटी मोठी नोकरी, व्यवसाय, उद्योगधंदा करतात, ते सगळे 60 कोटी आहेत. आणि ह्यांच्या जीवावरती 80 कोटी लोकसंख्या, म्हणजे छोटी बाळं असोत, शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी असोत किंवा वृद्ध असोत, हे सगळे जगतात, अशी लोकसंख्या आहे 80 कोटी. आता ह्या ज्या 60 कोटी नोकऱ्या आहेत किंवा खरं तर अजून काही नोकऱ्या ह्या 10 कोटीच्या जवळपास ह्या नोकऱ्या अशा हंगामी छोट्या स्वरूपातल्या किरकोळ, कधी काम केलं कधी काम केलं नाही, काही वेळा केलं काही वेळा सोडून दिलं, किंवा काही वेळा ते रेशनचं धान्य आणलं आणि जगलं, अशी पण एक काठावरची लोकसंख्या हंगामी काम करणाऱ्यांची ती एक 10 कोटीच्या जवळपास, म्हणजे जवळजवळ अर्धी लोकसंख्या आपल्याकडे काही ना काहीतरी काम करते आणि त्याच्या जीवावरती अर्धी लोकसंख्या जगते, अंदाज आकडा. ह्याच्यामधल्या ज्यासाठी ही सगळी मारामारी चालू आहे, नीटची परीक्षा घ्या, नेटची परीक्षा घ्या, हे पारेषणचं भानगड घ्या, आरक्षणाचं घ्या, हे सगळ्यांचं जो विषय आहे तो फक्त 2.73 करोड सरकारी नोकऱ्यांचा. हा तर खरं जुना आकडा आहे, आता कमी झाला असेल, पण तरीही सगळे मिळून वादासाठी आणि हे सगळे जे काही स्वतःला आमदार खासदारपदी निवडून आणणारे सरकारी व्यवस्थेचे बेनिफिशरी, कंत्राटदार वगैरे सगळे आपण मोजले तर ती संख्या आहे ती फक्त 3 कोटी. म्हणजे 60 कोटी 70 कोटीच्या जवळपास जे लोक काम करतात, 60 कोटीचा आपण पकडूयात नेमका आकडा म्हणून, 60 कोटीमध्ये फक्त 3 कोटी ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यासाठी ही इतकी मारामारी सगळी चाललेली आहे. बाकी 57 कोटी लोक काय करतायत, खाजगी व्यवसाय करतायत, गाडा लावतायत, काहीतरी कोणी भाजी विकत आहे, काहीतरी कोणी कितीतरी सेवा व्यवसाय देत आहे, कोणाचं फॅब्रिकेशनचं छोटं युनिट आहे, कोणी शिंपी ते सगळं शिवून देतो आहे, कोणी न्हावी कटिंग हेअर कटिंग सलून चालवतो आहे, ड्राय क्लीनर आहेत, फॅब्रिकेटर आहेत, सुतार आहेत, असंख्य पद्धतीचे केटरिंग करणारे आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, कितीतरी व्यवसाय करणारे सगळे छोटे मोठे लोक आहेत. हे सगळे 57 कोटी आहेत आणि ह्या 57 कोटी लोकांमध्ये कुठेही आरक्षण नाही. ह्या 57 कोटी लोकांच्या याच्यामध्ये कुठेही जातीचा संदर्भ येत नाही. तुम्ही एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर हे हॉटेल माझ्या जातभाईचं आहे की नाही ते पाहत नाही. तुम्हाला ज्या सर्व्हिसेस सेवा पाहिजे असतात त्या चांगल्या आणि तुम्हाला परवडणाऱ्या पैशामध्ये मिळतात, दरामध्ये मिळतात की नाही इतकंच फक्त पाहिलं जातं.
आज काश्मीरने एक प्रचंड मोठा धडा सगळ्यांसाठी दाखवून दिलेला आहे. सलग तिसरं वर्ष आहे त्या ठिकाणी पर्यटनाचा जो व्यवसाय फुलला आणि ह्याचं अजून एक वेगळं चित्र समोर आलं. आम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता. राज्यमंत्र्यांनी तेव्हाचे असलेले जितेंद्र सिंग यांनी प्रत्यक्ष संसदेत ते मांडलं. स्टे ॲट होम, हॉटेल पण बाजूला ठेवून हॉटेलमध्ये गर्दी झाल्याच्या नंतर काही पर्यटक हे तिथल्या लोकांना जसं पेईंग गेस्ट असतात तसे पैसे देऊन कोणाच्या घरात राहायला गेले. काश्मीरी मुसलमानांच्या घरामध्ये भारतातले हिंदू पर्यटक जाऊन राहिले, त्यांनाही त्याचा आनंद मिळाला आणि त्यांनाही त्यांचा पैसा मिळाला. अशा पद्धतीनं व्यवसायाचं एक वेगळं मॉडेल प्रत्यक्ष काश्मीरनी गेल्या 2 वर्षापासून सिद्ध करून दाखवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आरक्षणामध्ये येत नाहीत, या सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्या धार्मिक तेढमध्ये येत नाहीत, या सगळ्या गोष्टी OBC आहे का SC ST आहे का ओपन आहे याच्यामध्ये येत नाहीत. या सगळे व्यवसाय करणाऱ्यांसाठी कुठली परीक्षा नाही, त्यांनी त्यांची प्रतिभा, त्यांचं कौशल्य सिद्ध केलेलं हीच त्यांची परीक्षा आहे. शासन परीक्षा घेणार, त्याच्यामध्ये घोळ होणार, त्याच्याप्रमाणे तुम्हाला कुठेतरी प्रवेश मिळणार, त्या प्रवेशाच्या जोरावरती तुम्ही कागदोपत्री कुठली तरी पदवी हस्तगत करून घेणार आणि त्याच्या जीवावरती परत पुन्हा पुढच्या एक्झाम देऊन, मुलाखती देऊन सरकारी पातळीवर जाऊन नोकरी मिळवणार आणि परत त्या सगळ्या भ्रष्ट व्यवस्थेमध्ये राहणार. हे सगळं पूर्णपणे बाजूला ठेवून आज व्यवसाय करणारा प्रत्येक माणूस, अगदी तुमच्या घरी आणून वर्तमानपत्र टाकणारा असो, अजूनही काही ठिकाणी ते जिवंत म्हणून मी उदाहरण सांगितलं, तुमच्या घरी दूध आणून देणारा असो, तुम्हाला साधे तुमच्या गोळ्या तुमच्या घरापर्यंत आणून देणारा त्या मेडिकल दुकानदाराचा एक कोणीतरी नोकर म्हणा किंवा तो स्वतः असो, हे सगळे लोक जोपर्यंत चांगली सेवा देत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा तुम्ही पैसे देऊन स्वीकारता, अन्यथा ते नकारता किंवा कुठलाही छोटा मोठा गाळा दुकान बसून टाकून बसलेला असो. तुमच्या असं लक्षात येईल की हे असे सगळे 57 कोटी लोक म्हणजे त्या 60 कोटीच्या 10% म्हणलं तरी 6 होता, हे तर फक्त 5% आहेत. एकूण सगळ्या व्यवस्थेच्या नोकरीच्या फक्त 5% लाभासाठी म्हणून उरलेली 95% जनता पागल झालेली आहे. म्हणजे ज्या सगळ्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्याच्यातल्या 5% नोकऱ्यांचा हा विषय आहे फक्त. आरक्षण किती असावं, कोणाला किती मिळावं, कोणाला कुठे संधी कशी मिळावी, प्रमोशन कसे मिळावेत. उरलेल्या 95% नोकरी, व्यवसाय, छोटं मोठं जे काही काम असेल त्याच्यासाठी लोक फक्त आणि फक्त केवळ स्वतःच्या प्रतिभेवरती खुल्या बाजारात झगडत आहेत. खुल्या बाजारामध्ये आपलं कौशल्य सिद्ध करत आहेत आणि तिकडून ग्राहक म्हणून सुद्धा आपण त्याच लोकांची सर्व्हिसेस, त्याच लोकांची सेवा खरेदी करतो आहोत किंवा त्याच गोष्टीसाठी किंमत मोजतो आहोत जी आपल्याला योग्य वाटते ती. तिथे कोणीही वशिल्याचे तट्टू नाही, तिथे कोणी जातीचे तट्टू नाही, तिथे काही सरकारी काम नाही, तिथे काही सरकारी शिफारस नाही. तिथे तुम्ही ज्या दुकानदाराकडून तुम्हाला चांगला माल मिळतो त्या दुकानदाराचं कागदोपत्री त्याची डिग्री काय आहे तुम्ही कधी तपासून पाहत नाही.
ज्या गवयाचं गाणं तुम्हाला आवडतं त्या गवयानं विशारद परीक्षा दिलेली की नाही, उत्तीर्ण की आहे, तो संगीतात PhD की नाही तुम्ही पाहत नाही. त्यांना गायलेला स्वर तुमच्या कानाला कसा वाटतो हीच ती परीक्षा आहे. हे सगळं आपण 95% ठिकाणी मान्य करतो आणि केवळ 5% गोष्टीसाठी आपलं डोकं फिरतं. 5% नोकऱ्यांसाठी सगळा समाजच्या समाज त्याचं सगळं सामाजिक सौहार्द जे आहे ते पूर्णपणे नासून टाकलं जातं. ही नेमकी काय मानसिकता आहे? हे आपण तेच आहोत की जेव्हा की आपण एखाद्या रिक्षाला हात करतो आणि त्या रिक्षामध्ये बसून कुठेतरी प्रवास करायला जातो गावातल्या गावात छोटासा, तेव्हा त्या रिक्षावाल्याची जात काय शोधत नाही. आणि तेच जेव्हा ही बस व्यवस्था इथल्या महानगरपालिकेने हातामध्ये घेतली की त्या ड्रायव्हरच्या भरतीमध्ये रिझर्वेशन किती आणि ओपन कितीसाठी आपण भांडत बसतो. हे जी काही आपली मानसिकता आहे, सरकार तर दोषी आहे ते काही वाद नाही, पण सरकार वरती अवलंबून राहणारे आणि आपल्याला तसं अवलंबून राहा म्हणून सांगणारे सगळ्यात जास्त दोषी आहे. आज 1990च्या नंतर जी काही खुली व्यवस्था आपणच नाही जगभरानं स्वीकारली. आम्ही तर नेहमी म्हणतो की शेतीच्या शिवाय बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये हा खुलेपणा आलेला आहे. त्या खुलेपणाकडे आपण खुल्या नजरेनं बघायला शिकलं पाहिजे. आपण त्याचे फायदे घेत आहोत आणि हे सगळं असताना आताच्या काळामध्ये सुद्धा आपण ह्या सगळ्या सरकारी नोकऱ्या आणि बाकीच्या गोष्टीसाठी सगळं वातावरण बिघडून टाकतो, डोके फोडतो, न्यायालयामध्ये जातो, आरक्षणाची मागणी करतो. हे पूर्णपणे आपल्या बौद्धिक मागासलेपणाचं लक्षण आहे. जो समाज असा विचार करतो तो प्रगती करू शकत नाही. आजच्या नीटच्या परीक्षेचा गोंधळ, नेटच्या परीक्षेचा गोंधळ, महावितरणच्या भरतीमध्ये झालेला छत्रपती संभाजीनगरमधला मोर्चा असो किंवा पटना उच्च न्यायालयाने दिलेला आरक्षण विरोधी निकाल असो, या सगळ्याचा निष्कर्ष सर्वसाधारण एकच निघतोय, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. आपण या सगळ्या गोष्टी बाजूला करून स्वयंरोजगाराच्या पाठीमागं लागलं पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.